सोलर आणि मोटर कनेक्शन जोडण्यासाठी या पद्धतीचे YT वापरला जातो, पण बहुतांश 50% 90% हा फेलच असतं. त्यामुळे आपण आज साध्या पद्धतीने कॉक पद्धतीने जोडू आपलं सोलर. आपलं सोलरचे कनेक्शन, सोलर आणि मोटरीचे कनेक्शन एकत्र करताना वाय सेटिंग जमत नाही, त्यामुळे डायरेक्ट स्पेशल कनेक्शन काढू. हे पहा, हे झालं सोलरचं वरती घेतलेलं कनेक्शन. त्यानंतर हे आपलं मोटरीचं जुनं कनेक्शन आहे. फक्त जुन्या कनेक्शनला काय केलं की एक कॉक टाकून घेतला, वरती टी मारून तेच कनेक्शन वरती उचलायचं आणि आपल्या सोलरच्या याला परत एक कॉक टाकून घ्यायचा. कॉक का की एकमेकाचं पाणी एकमेकात जायला नको, सोलरचं पाणी मोटरीत आणि मोटरीचं पाणी सोलरमध्ये जायला नको. दोन्ही एक वेळ चालू करून आपल्याला जमल, पण एकमेकाचं पाणी गेल्यावर अडचण यायला नको म्हणून हा आमचा नवीन कारागीर जोडताना त्याकरता आपण दोन कॉक घेतले, एक टी एक एल्बो, कपलिंगा लागतील आपल्याला. या प्रकारे आपण पहिलं कनेक्शन जोडलं. अशा पद्धतीने पहिलं कनेक्शन जोडून घ्यायचे आपल्याला. हे जुन्या मोटरीचं कनेक्शन खाली
टाईट करतो
मग टाईट करा. स्पेशल मालेगावहून कारागीर मागवला आम्ही, गौरव भाऊ भाची भाऊ आमचे. आता याच्यावर आपलं दुसरं कनेक्शन येईल. जोडतो तर आपण पहिल्यांदाच आहे, सक्सेस व्हायची गॅरंटी पाहू. सुनील, होईल का सक्सेस?
मग होई ना.
हे बघा, अशा पद्धतीने वरचं कनेक्शन चालू. वरचं कनेक्शन जोडून हे झालं आपलं कनेक्शन सोलरचं, इथं जोडलं गेलं. खालचा पाईप आपल्या मोटरीचा लाईटचा आणि हा वरचा पाईप आहे आपला सोलरचा. या पद्धतीने आपण जोडलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हे मेन कनेक्शन, इथून मग आपलं कनेक्शन दुसरीकडे जातं. पण मग एवढं आहे की कंटिन्यू सोलर चालू केलं त्यावेळेस वरचा सोलरचा कॉक चालूच ठेवणं आणि खालच्या मोटरचा कॉक बंद करून ठेवणं.
अतुल भाऊ यांच्या हस्ते मोटर कनेक्शन चेक करण्यात येते आहे. पहा, आता आपण आपलं कनेक्शन, जोडलेलं कनेक्शन सक्सेस आहे का नाही ते पाहू बरं. अतुल भाऊ आट चालू करत आहे. अतुल भाऊने चालू केल्यानंतर हे आपलं मोटरचं कनेक्शन. आपला ठिबकचा कॉक बंद आहे आणि जुन्या मोटरचा बंद आहे कॉक. आता डायरेक्ट टाकीत पाणी. मस्त.
कडक पाणी तो.
म्हणजे आपलं कनेक्शन, जोडलेलं कनेक्शन सक्सेस, काहीच टेन्शन नाही. धन्यवाद, नमस्कार, राम राम.